नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेतच असणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा तर महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. तर का नाही, आजचा दिवस म्हणजे आज मला मंदिरात यायचं इच्छा नव्हती, माझी तब्येत बरी नव्हती म्हणून, आणि तरी पण मी आली, कारण की मम्मीचं काम लवकर झालं होतं. मम्मी म्हटली की चल जरा मंदिरात जाऊन येऊ, बरं वाटेल, देवदर्शन करून येऊ. पण खरं सांगते मंडळी, मला मंदिरात आल्यावर इतकं छान वाटत होतं, अगदी मन प्रसन्न झालं. किती सुंदर भव्य दिव्य मोठं मंदिर आहे, आपलं घाटकोपरचं मंदिर आहे हे. तर इथे कबूतर होते, मी तुम्हाला दाखवायचं होतं, मला इथे रील पण शूट करायचं होतं, माझी इच्छा झाली होती. खूप छान कबूतर आहेत. तर मी कशी दिसते आहे पहिल्यांदा तर मला कमेंट करून सांगा. आणि माझी मम्मी तर खरं खूप कंटाळली होती, ती पण कामावरून आली होती, तर तरी पण मला घेऊन आली, मुलांना घेऊन आली. तर खरंच खूप छान वाटलं. आणि अन्वी आणि आरव कसे दिसत आहे, आमची लाडूबाई कशी दिसत आहे, नक्की कमेंट करून सांगा. तर इथं पुढे खूप गर्दी होती आणि इथं लिंबू सरबत होतं थंड थंड असं. तर कधी पुढे जाऊ आणि कधी पिऊ झालं असं होतं आम्हाला. तर खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. तर सकाळपासूनच इथं भरपूर गर्दी होती. तर आम्ही संध्याकाळी 4 वाजता आलो होतो, त्याच्यामुळं तरी पण खूपच गर्दी होती. हे सगळं भरलं होतं मंदिर. तर हे बघा, इथं अन्वी आणि आरव लिंबू सरबत पित आहे. तर कसे पित आहेत बघा एकदम, कारण की थंड थंड आहे ना, खूप मस्त होतं. त्यांची रिॲक्शन बघा एकदम. तर इथं मी पण पित आहे. तर मला बरं वाटलं आणि अगदी असं वाटतच नव्हतं की मी आजारी आहे म्हणून. मला इथं मंदिरात आल्यावर इतकं छान वाटत होतं. तर इथं चेकिंग वगैरे करून मस्तपैकी आतमध्ये एंट्री होती, छान सिस्टम केला होता. तर बघू शकता किती मोठं आणि मंदिर असं आहे, जंगलेश्वर महादेव मंदिर आहे. आणि मेन म्हणजे शिवलिंगमध्ये हे मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप छान होतं. शिवलिंगमध्ये हे मंदिर आहे आणि मस्त फुलांचं सजावट वगैरे केलं होतं आणि झाडं वगैरे भरपूर लायटिंग वगैरे केलं होतं. इतकं मस्त वाटत होतं, मन प्रसन्न झालं. आणि मी आली नसती ना तर मी भरपूर काही मिस केलं असतं, मला असं वाटत होतं. त्याच्यामुळं अगदीच मला खूप छान वाटत होतं, असं वाटतच नव्हतं की मी आजारी वगैरे पडली म्हणून. तर एकदम मस्त वाटत होतं, बघू शकता. असं वाटत होतं की साक्षात शंकर महादेव इथं बसलेले आहेत. अगदीच खूप सुंदर मस्त मन प्रसन्न झालं बघून. आणि इथं आम्ही सगळ्यांनी फूल वगैरे वाहिलं आणि मेन म्हणजे माझ्या हातात आलं होतं बेलपत्र, तर मी वाहिलं, पाया पडले आम्ही सगळ्यांनी. आणि मग पुढे थोडंसं व्हिडिओ वगैरे शूट करायला घेतलं मी आणखीन, कारण की मला वाटत नव्हतं की आतमध्ये मला भेटेल व्हिडिओ शूट करायला, पण मला करायची इच्छाच झाली होती, कारण की इतकं सुंदर होतं. हे बघा इथं होम वगैरे सगळे बामण मस्तपैकी पूजा करत आहेत. आणि मग आम्ही आतमध्ये गेलो मस्तपैकी. हे बघा, कसं फुल वगैरे वाहिलं नंदीला आम्ही आणि मग आतमध्ये एंट्री. तर आता इथे एक मिस्टेक झाली होती माझ्याकडून, कारण की व्हिडिओ शूट करताना मला कळलंच नाही, माझ्या हातात मोबाईल होता आणि तसंच ते होतं आणि मी पाया पडत होते, कारण की एवढी गर्दी होती ना की आतमध्ये गेल्यावर आम्हाला सगळे ढकलाढकली चालली होती. नशीब सकाळी आलो नाही, संध्याकाळी 4 वाजता आलो होतो. बघा किती मस्त मंदिर आहे, थोडंच मी शूट केलं. आणि बाहेर आलो तर राम मंदिर म्हणजे रामाचा फोटो होता, राम, लक्ष्मण, सीता आणि आपला हनुमान. तर पाया वगैरे पडलो, तिथून महाप्रसाद घेतला आणि कबुतरांपाशी आलो. तर इथं माझं चाललं होतं की मला व्हिडिओ शूट करायचं होतं, म्हणजे रील्स बनवायचे होते मला इथं. आणि आणि मम्मी म्हणत होती फोटो काढ, तर फोटो वगैरे काढलं, रील्स वगैरे काढलं. तिथून आलो आम्ही मंदिराच्या बाहेर. तर मंदिराच्या बाहेर पण एवढी गर्दी होती, बापरे, खरंच खूप गर्दी. आणि इथं पुढे होते कानातले, बापरे. तर मी खरं तर कानातले नकली घालत नाही, पण मला घ्यायची खूप इच्छा झाली होती, तर मी घेतले, पण ते तुम्हाला नंतर दाखवेल. पुन्हा घरी येताना आमचं कसं आहे, बाहेर आलं की आम्हाला उसाचा रस लागतो. हा हा म्हणजे तुमच्या अन्वीला लागतोच उसाचा रस. तर त्याच्यामुळं अन्वीने घेतले उसाचा रस. आरवला तर अजिबात आवडत नाही, मलाही आवडतं. तर आम्ही दोघी मायलेकींनी उसाचा रस पिला आणि आरव आणि आरवच्या आजीनं पिला नव्हता. तर फायनली मी घरी आलेला आहे. तर खूप कंटाळलो होतो आम्ही आणि साबुदाण्याची खिचडी बनवायची होती. तर हे बघा किती मस्त कानातले, तर मी हे कानातले घेतले, थोडे क्लिपा वगैरे पण घेतले होते, पण मी ते दाखवले नाही, कारण की कंटाळा आला होता. तर मम्मीचा वगैरे आराम चालू होता आणि तर मी आता साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे गरमागरम. तर झाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. बाय बाय. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.